आजच माय मराठी चोवीस तास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा.
वाजता मोदी त्या बैठकीमध्ये होते आणि सव्वा दोनला बाहेर पडता पडता मला त्यांनी हाक मारली. आपल्यापैकी अनेकांना माहिती असेल की आमचे खूप जवळचे संबंध आहेत, कारण आम्ही एकत्र काम केलंय. माझ्याकडे तेरा वर्ष गुजरात होतं. ते म्हणाले, दादा इधर आओ. आम्ही आपले हा देवेंद्र बुलाओ. रात्रीचे सव्वा दोन वाजलेले आहेत आणि जवळ आल्यानंतर ते म्हणाले की दादा बिटिया गिरनी चाहिए. बिटिया गिरनी चाहिए म्हणजे कोण गिरनी चाहिए? शरद पवारांची मुलगी पडली पाहिजे. हे रात्री सव्वा दोनला या देशाच्या पंतप्रधान होते. हा संपलेलं नाही अजून. सव्वा दोनला शेवटी आम्ही निघालो. हा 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 आम्ही तर मोदीजी म्हटले तर हा करेंगे करेंगे. आणि सव्वा दोनला बाहेर पडताना आमच्या नंतर आंध्र प्रांत होतं की ज्यांची विधानसभा निवडणूक पण आहे आणि लोकसभा निवडणूक आहे. त्यामुळे नक्की आहे ना दोन तास लागणार, कारण त्यांना पहिले विधानसभेची तिकीट फायनल करायची, मग लोकसभेची फायनल करायची. आम्ही सव्वा दोनला बाहेर पडलो, अडीचला एअरपोर्टवर आलो, मुंबईत चार साडेचारला उतरलो. सीएम वर्षा बंगल्यावर गेले, मी माझ्या बंगल्यावर गेलो. माझ्या डोक्यात सुरू होतं की सकाळी आठला त्या कार्यालयाचा इन्चार्ज जो आहे राकेश कुमार, तो माझा मित्र आहे आणि त्याला विचारायचं की किती वाजेपर्यंत बैठक सुरू. मग मी आठला उठल्या उठल्या राकेश कुमारला फोन लावला की राकेशजी कितने बजे तक बैठक चली? बोले चार बजे तक चली. म्हटलं तोपर्यंत मोदी होते का? हो म्हणाले तोपर्यंत मोदी होते. आपले आज उमेदवार आणि तेवीस मेला खासदार नरेंद्र पाटील या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं आपण स्वागत करूया. तर मी माझ्या राकेश कुमारला विचारलं की भाई कितने बजे तक बैठक चली? बोले चार बजे तक चली. तो बोले मोदी थे? हाँ थे. चार बजे के बाद चाय पी सबके साथ, बाद में गए. मैंने पूछा कि फिर आज बैठक कितने बजे है? तो बोले दस बजे है. तो मोदी आने वाले? आने वाले. पहाटे चार वाजता, तुम्हाला दोन मिनिटं बोलायचं आहे, पहाटे चार वाजता या देशाचा पंतप्रधान झोपतो, पुन्हा दहा वाजता बैठकीत पोहोचतो. यातून मला दिवसाचे अठरा वीस तास काम करण्याची प्रेरणा मिळते. आणि म्हणून मला असं वाटतं की पुढचे दहा बारा दिवस हा देश सक्षम झाला पाहिजे, देशाची सीमा सुरक्षित झाला पाहिजे, घटनेचे तीनशे सत्तर कलम रद्द झाल्याशिवाय काश्मीर वाचणार नाही. ही प्रेरणा मनामध्ये घेऊन आपण सगळेजण काम केलं पाहिजे. एक छोटा उपाय सांगतो आणि थांबतो. आज रात्री घरी गेल्यानंतर जो खडू भिंतीवर लिहिल्यानंतर पुसलं जाईल, कारण पुसलं नाही तर बायको रागावेल, त्या खडूने भिंतीवर एक धनुष्यबाणाचं चिन्ह काढायचं. जसं काही मला जेवढं येतं तसं काढायचं आणि त्या धनुष्यबाणाच्या खाली लिहायचं की udayanraje हरू शकतात, कंसा किंवा डॅश मी हरवणार, असं लिहायचं. आणि रोज उठल्यानंतर बाहेर पडताना असा बॅच लावायचा. उद्यापासून प्रत्येकाचा बॅच पाहिजे आपल्या शरीरात. मी अक्षरशः शर्ट घालण्यापूर्वी हे दोन बॅच लावतो.
त्यामुळे तिथे लिहायचं धनुष्यबाण udayanraje हरू शकतात, मी त्यांना हरवणार आहे. या वाक्याचं मनामध्ये एकदा स्मरण करायचं, बघा कशी एनर्जी येते. पुढचे दहा बारा दिवस ह्या एनर्जीने आपण काम केलं तर मला असं वाटतं की नरेंद्र पाटील खासदार होणं याच्यामध्ये काही कठीण नाही. अरे बारामती पाडतोय आपण, आपल्या सगळ्यांबद्दल रिपोर्ट आलेले असतील. शेवटच्या दिवशी शरद पवार बारामतीमध्ये पोहोचतात. आता दिवसाला चार चार सभा घेत आहेत. पोरगी आहे ना, त्यामुळे काही पर्याय नाही. एक मिनिट उरलेला, मी नरेंद्रना फक्त सगळ्यांना अभिवादन करा सांगतो.
नरेंद्र मोदी साहेबांचा सातारामध्ये परिवर्तन, सातारामध्ये परिवर्तन. उदयनराजेला आपण पाडलं म्हणजे पाडलं. सर्वांचा मी आभार मानतो. उशीर आल्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. पाटणची सभा संपवून मी या ठिकाणी आलो. आज मी सातारकरांच्या विश्वासावरती आणि परिवर्तनासाठीच या ठिकाणी निवडणुकीमध्ये उभा आहे. माझ्या मागे माझा पाथाडी माथाडी कामगार आहे आणि माझ्या मागे हा समोर बसलेला सातारकर विश्वासाने उभा राहिलेला आहे. तोच विश्वास मी या ठिकाणी जिंकणार आणि शिवसेनेचं धनुष्यबाण परत एकदा या ठिकाणी मोठ्या संख्येने निवडून येणार, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्व उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक आभार. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. आपण सर्वांनी शांततेत सहकार्य करायचं. सगळ्यांची भोजनाची व्यवस्था केलेली आहे.